माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. 23 मे 2025 रोजी हे आपण सध्या हा पाऊस बघतोय. ठीक 6:30 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. बघा, पंढरपूर मंगळवेढा या भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. हे तुम्ही लाईव्ह दृश्य पाहत आहात. हे बघा, तुम्ही बघू शकता. जबरदस्त असा पाऊस चालू आहे सध्या. जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.